सांगलीच्या कुरळप पोलिसांची दमदार कारवाई, मोटरसायकल चोरी करणारा आरोपीकडून 2,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. आज कुरळप पोलीस स्टेशनचे पथक MV act केसेसकरता वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी फाटा येथे सर्व्हिस रोड येथे कारवाई करत होते. कारवाई दरम्यान एक इसम त्यांच्याकडे विना नंबरची मोटरसायकल घेऊन आला असता त्यास अडवून पथकाने त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी त्याचे नाव रोहित बाजीराव आकळे, वय वर्ष 35, राहणार नेरले, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI असे सांगितले. कागदपत्रांची मागणी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आणि म्हणून त्याला पोलीस ठाण्यात आणून अधिक चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही चोरीची असल्याचं निष्पन्न झालं आहे. सदर मोटरसायकलचा चोरीचा गुन्हा शिरोली MIDC police Thane Kolhapur येथे दाखल असल्याची माहिती मिळाली. सदर इसमावर महाराष्ट्र पोलीस कायदा 124 प्रमाणे कारवाई करण्यात आली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता आणखीन 4 मोटरसायकली असं 2.25 लाख 40 हजाराचा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेतला. बाकीच्या मोटरसायकल या उमरज पोलीस ठाणे, कराड तालुका पोलीस ठाणे, शिरोली MIDC police Thane, Ichalkaranji police Thane येथील असल्याचे आम्हाला माहिती प्राप्त झाली असून पुढील कारवाई करत आहोत.
रोल.
आज दिनांक 6/5/2025 रोजी कुरळप पोलीस ठाण्याचे पथक MV act cases करता तांदुळवाडी फाटा येथील सर्व्हिस रोड येथे कारवाई करत होते. कारवाई दरम्यान एक इसम त्याच्याकडे विना नंबरची मोटरसायकल घेऊन आला असता त्यास अडवून पथकाने त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने त्याचे नाव रोहित बाजीराव आकळे, वय 35 वर्ष, राहणार नेरले, तालुका वाळवा, जिल्हा SANGLI असे सांगितले. सदर इसमाकडे कागदपत्रांची मागणी केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली, म्हणून त्यास पोलीस ठाण्यास आणून अधिक चौकशी केली असता सदरची मोटरसायकल ही चोरीची असल्याचे निष्पन्न झाले. सदर मोटरसायकलीचा चोरीचा गुन्हा हा शिरोली MIDC police Thane Kolhapur येथे दाखल असल्याची माहिती मिळाली. सदर इसमावर महाराष्ट्र पोलीस कायदा 124 प्रमाणे कारवाई करण्यात आली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता आणखी 4 मोटरसायकली मिळून आल्या. एकूण 5 मोटरसायकली असा 2,40,000चा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेतला. बाकीच्या मोटरसायकली ह्या उमरज पोलीस ठाणे, कराड तालुका पोलीस ठाणे, शिरोली MIDC police Thane, Ichalkaranji police Thane येथील असल्याचे आम्हाला माहिती प्राप्त झाली असून पुढील कारवाई करीत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.